विकास आणि प्रिया हे जोडपे एका छोट्याशा खेड्यात राहत होते. त्यांच्याकडे पैसा नव्हता, पण प्रेम होतं आणि तेच त्यांच्यासाठी जगण्याचं कारण होतं. साधी झोपडी, साधं जेवण, पण प्रियाच्या चेहऱ्यावरचं हसू विकासाचं सगळं कष्ट विसरायला लावत होतं. विकास नेहमी म्हणायचा, प्रिया, तू बघ, एक दिवस मी तुला या सगळ्या गरिबीतून बाहेर काढीन, तुला राणीसारखं ठेवीन. प्रिया हसून त्याला आशीर्वाद द्यायची. याच स्वप्नांसाठी विकासने एक मोठा निर्णय घेतला. तो शहरात गेला पैसा कमावण्यासाठी. काही वर्षांनी विकास परतला, पण आता तो गरीब विकास नव्हता. तो होता सूटबूट घातलेला, गळ्यात जाड सोन्याची साखळी असलेला आणि एका आलिशान गाडीचा मालक. त्याने यशस्वी होऊन दाखवलं होतं, पण नशिबाचा डाव वेगळाच होता. ज्या प्रियासाठी त्याने इतकी मेहनत केली, ती आता त्याच्याकडे पाहतही नव्हती. ती दुसऱ्या एका श्रीमंत पुरुषासोबत गाडीत हसताना दिसली. विकासचा विश्वास, त्याचं प्रेम एका क्षणात तुटून गेलं. त्याने रस्त्यावर गुडघे टेकले आणि आक्रोश केला. विकास आपल्या जुन्या घरात परतला. हातात फक्त एक जुना फोटो होता, त्यांच्या साध्या पण खऱ्या प्रेमाची आठवण. दारूच्या नशेत तो एकटा होता, तर प्रिया दुसऱ्या श्रीमंत पुरुषासोबत ग्लॅमरच्या जगात रमली होती. प्रियाला वाटलं तिने योग्य निर्णय घेतला. तिला महागडे कपडे मिळाले, प्रसिद्धी मिळाली, पण सत्य वेगळं होतं. पैशाने विकत घेतलेल्या त्या खोट्या जगात तिला आनंद मिळाला नाही. एका मोठ्या समारंभात जेव्हा तिच्या नव्या साथीदाराने तिला लग्नाची मागणी घातली, तेव्हा तिच्या लक्षात आलं की तिने काय गमावलं आहे. तिला पश्चात्ताप झाला. ती जमिनीवर कोसळली आणि आक्रोश करू लागली. पैशाने यश मिळतं, पण प्रेम नाही. या नशिबाच्या डावात दोघांनीही मोठी किंमत मोजली. विकासने आपलं प्रेम गमावलं आणि प्रियाने खरा आनंद.